नमस्कार, ज्योतिष रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उपवासाचे साबूदाणा बटाटा पापड. हे पापड अगदी सोप्या पद्धतीने आणि कमी साहित्यात मी इथे तयार केलेले आहेत. हे पापड अगदी चार पटीने खूप फुलतात. तुम्ही बरेचदा बघितलं असेल की साबुदाण्याचे पापड हे खूप जास्त फुलत नाहीत, कारण आज आपण इथे एक जास्तीचा प्रकार करून पाहणार आहोत. ते म्हणजे यामध्ये पापड करतानाची जी प्रोसेस आहे ती नेहमी करतो तशीच आहे, अगदी सोपी. फक्त मी एक इथं स्टेप वाढवलेली आहे आणि या स्टेपमुळे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड जे मी केलेले आहेत ते अगदी दुपटीने ते चारपटीने फुलतात. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये हा जो वाळलेला पापड आहे त्याच्या दुपटीने हा पापड तळलेला फुललेला आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता आपण करूया रेसिपीला सुरुवात. तर मी इथं घेतलेले आहे एक किलो बटाटे आणि त्याला घेतलेला आहे तीनशे ग्राम साबुदाणा. तीनशे ग्राम साबुदाणा आणि एक किलो बटाटे हे अगदी योग्य प्रमाण आहे या आपल्याला साबुदाणा बटाट्याचे पापड करतानाचं. तर हे बटाटे आपल्याला नवीन घ्यायचे आहेत. नवीन बटाटे घेण्यामागचंही मी तुम्हाला कारण सांगते. कसं आहे, आता सुरुवातीला आपण हे साबुदाणा जो आहे तीनशे ग्राम घेतलेला हा हलका भाजून घेणार आहोत. हे मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचं आहे, कारण कसं असतं, साबुदाणा जर मोठ्या आचेवर भाजला तर मात्र याला थोडा लालपणा येण्याची शक्यता असते. त्यामुळं मंद आचेवर भाजायचा आणि कितपत भाजायचा हेही बघा, कारण कसं असतं, साबुदाणा आपल्याला खूप जास्त भाजायचा नाही, भाजल्यामुळे तो हलका होतो आणि त्यामुळे मिक्सरला पीठ हे खूप छान बारीक निघतं आणि याचमुळे आपले बटाटा पापड आहेत हे खूप छान फुलतात. आता आपण जे एक किलो बटाटे इथे घेतलेले आहे ते पूर्ण कुकरला लावून घ्यायचे आहेत आणि माझे छोटे बटाटे असल्यामुळे मी याला अजिबात कापून वगैरे घेत नाही आहे. दोन ते तीन शिट्टीमध्ये हे खूप छान उकडले जातात. तर थोडंसं पाणी घालायचं, अगदी एक ते दीडच ग्लास, आणि याच्या आपण तीन शिट्ट्या करून घेणार आहोत कुकरच्या. तीन शिट्ट्यामध्ये आपले बटाटे खूप छान असे शिजून येतात. तर बटाट्याचे पापड करताना आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे खूप जास्त बटाटे आपले मॅश होता कामा नये. तर आता हा जो साबुदाणा मी इथं भाजून घेतलेला आहे तो थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून ठेवते. थंड झाल्यानंतर आपण याला मिक्सरला बारीक करून घेऊया. आता हा साबुदाणा इथं अगदी थंडगार असा झालेला आहे. आपण हा मिक्सरला बारीक करून याचं पीठ तयार करणार आहोत. तर पीठ एकदम बारीक तयार करून घ्यायचं आणि हा आता छोटा पॉट असल्यामुळे मी दोन भागात याला डिवाइड करून पीठ तयार करून घेणार आहे. आपल्या हाताला एकदम बारीक लागेल असं पीठ तयार करून घ्यायचं आणि हे इथं मी अर्ध्या साबुदाण्याचं पीठ तयार करून घेतलेलं आहे. याच पद्धतीनं आता मी दुसरंही साबुदाण्याचं पीठ तयार करून घेते.
पीठ तयार झाल्यानंतर यामध्ये थोडेसे कण जर शिल्लक राहिले तर चाळणीनं चाळून घ्यायचं, कारण कसं असतं, एखादा मिक्सर जुनं किंवा नवीन असलं तर त्यामध्ये काही साबुदाण्याचे दाणे शिल्लक राहण्याची शक्यता असते, त्यामुळं नक्कीच हे चाळून घ्या. तर तुम्ही बघू शकता थोडा किंचित जाडसर जो भाग राहिलेला आहे तो मिक्सरला पुन्हा मी एकदा फिरवून घेते. आता आपण वळूया आपल्या बटाट्याकडे. तर हे बटाटे जे आहेत याला तीन सिटी झालेल्या आहेत आणि हे मस्त असे उकडले गेलेले आहेत. आता दुसरी स्टेप आणि महत्त्वाची टीप म्हणजे लक्षात ठेवण्यासारखी, तर आपण बटाटे थंड करण्यासाठी अजिबात याला पाण्यामध्ये घालणार नाही आहोत. याला रूम टेम्परेचरला स्वतःच्या मनाने थंड होऊ द्यायचे. याच्याही मागचं मी तुम्हाला कारण नंतर सांगतेच. थंड झाल्यानंतर या पद्धतीनं याची सालं पूर्णपणे आपल्याला काढून हे बटाटे थंड होण्यासाठी ठेवून द्यायचे आहेत. आता याच पद्धतीनं मी माझे सगळे बटाट्याची सालं अशी काढून घेते. मी आता सर्व बटाट्याची इथं सालं काढून घेतलेली आहे. आणि आता काय करायचं, आपल्याकडे जी मोठी किसणी असते तिनं बटाटे आपल्याला खिसून घ्यायचे आहेत. तर खिसून घेण्यामागचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे या बटाट्यांना आपण जर हाताने मॅश केलं तर मात्र गाठी येतात आणि पापड जेव्हा आपण बनवतो तेव्हा पापड फाटण्याची शक्यता असते. त्यामुळं हे पापड करताना बटाटे इथं किसून वापरायचे आणि जो वरती थोडा मॅश राहिलेला भाग आहे तो नंतर हाताने किंवा मग मिक्सरला फिरवून बारीक करून घ्यायचा. तर या पद्धतीनं मी सगळ्या बटाट्यांचा किस तयार केलेला आहे. आणि आता यावर घालून घ्यायचं ते म्हणजे साबुदाणा पावडर जी आपण मिक्सरला बारीक केली होती. त्यानंतर यामध्ये चवीपुरतं मीठ ॲड करायचं, चवीपुरती लाल तिखट ॲड करायचं आणि मी इथं एक चमच जिरा पावडर घेतलेला आहे ते ॲड करायचं. आता हे सगळं आपल्याला हाताने कणिक मळून घ्यायचं आहे एकजीव करून. इथे आपण पाण्याचा वापर करणार नाही आहे, त्यामुळं कसं असतं हे कणिक मळणं खूप आवश्यक असतं, नाही तर पापडांना क्रॅक जातात. त्यामुळं जितके होईल तितके हाताच्या साहाय्यानं याला व्यवस्थित मळून घ्यायचं. मळून घेतल्यानंतर खूप मऊ असं हे पीठ तयार होतं आपलं. आणि आता आपण एक जास्तीची स्टेप करणार आहोत यामध्ये, जे पापड फुलण्यात खूप मदत करते. तुम्ही बरेचदा बघितलं असेल की आलूचे पापड आपले अजिबात फुलत नाहीत, खमंग तर खूप लागतात पण फुलत नाहीत. तर इथं जास्तीची स्टेप करणार आहे ती म्हणजे जे कणिक आपण मळून घेतलेली आहे तिचे मोठे मोठे असे पाच ते सहा गोळे तयार करायचे. खाली पाणी ठेवायचं, त्यावर स्टँड ठेवून एखादी चाळण ठेवून घ्यायची आणि चाळणमध्ये हे कणकेचे गोळे आपल्याला ठेवून घ्यायचे आहेत. आणि यावर एखादं झाकण झाकून हे कणकेचे गोळे आपल्याला दहा ते पंधरा मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहे. हे करण्यामागचं कारणही मी तुम्हाला समोर व्हिडिओ सांगते. तर दहा ते पंधरा मिनिटंच फक्त याला गॅसवर वाफवून घ्यायचं, त्यानंतर खूप जास्त वाफवण्याची काहीही गरज नाही. तर तुम्ही बघू शकता इथं दहा ते पंधरा मिनिट मी याला वाफ दिली छान, तर कलरही अन-, अतिशय छान आला आणि आपला साबुदाणा जो असतो तो थोडासा शिजल्यासारखा होतो, म्हणून याला नक्की एक वाफ द्या. तर आता ही वाफ दिल्यानंतर एका ताटामध्ये हे कणकेचे गोळे काढून घ्यायचे, थोडं थंड होऊ द्यायचं आणि मग थोडं थंड पाण्याचा हात घ्यायचा आणि कोमट कोमट असतानाच आपल्याला हे पीठ खूप छान मळून घ्यायचं आहे. तर तुमचा हाताला चटका वगैरे लागत असेल तर थंड पाण्याचा हात घ्यायचा आणि हे कणिक सगळे गोळे आहेत ते आपल्याला एकजीव करून, तर आता हे सगळे गोळे एकत्रित झालेले आहे आणि मी याची छानशी कणिक तयार करून घेणार आहे. तुम्ही जेवढं मळसाल तेवढे पापड खूप छान फुलतात. तर पूर्णपणे कणिक मी मळून घेतली इथं. आता काय करायचं, मीडियम आकाराचे मी इथं पापड तयार करणार आहे. खूप जास्त मोठे नाही किंवा खूप जास्त छोटेही नाही. तर जशी पुरीची साईज असते त्याप्रमाणे मी इथं छोटे छोटे गोळे तयार करून घेणार आहे आणि याचे पापड तयार करून घेणार आहे. तर पापड तयार करण्यासाठी मी इथं पुरी मशीनचा वापर करणार आहे. जर तुमच्याकडे हे मशीन नसेल तर तुम्ही जे पुरी मशीन असतं त्यावरही पापड तयार करू शकता किंवा मग कोळपाटाने बेलण्याने लाटले तरीही हरकत नाही. फक्त एक कॅरी बॅगचा वापर करा, ज्यामुळे हे पापड खूप छान होतात. तर तुम्ही बघू शकता अगदी कमी मेहनतमध्ये हे पापड तयार होतात. तर मी माझे इथं पापड काही तयार करून घेतलेले आहेत. तर याच पद्धतीनं मी सगळे पापड तयार करून दोन दिवस उन्हात कडकडीत वाळवून घेतलेले आहे. आणि हे पापड लाटल्यानंतर जसे मोठे होते, सुकल्यानंतर थोडा आकार छोटा होतो, या पद्धतीने हे पापड दिसतात. आता आपण हे पापड तळून बघूया. तर मी तेल इथं कढईत गरम करून घेतलेलं आहे आणि एक पापड त्यामध्ये टाकून आता हा पापड आपण तळून बघूया. तर तुम्ही बघू शकता मस्त असा आपला आलूचा पापड इथं तयार झालेला आहे, बटाटा आणि आलूचा पापड. याच पद्धतीनं मी काही आणखी पापड तळते. तर मस्त असे हे पापड आपले फुलतात, रंगही सुंदर येतो, खायलाही खमंग लागतात. फक्त आपल्याला एकच प्रोसेस यामध्ये स्टेप वाढवण्याची गरज आहे. मस्त असे आपले पापड इथं तयार होतात आणि मी अजून काही पापड इथं तळून घेते. आपले पापड अगदी दुपटीने फुलतात. तर तुम्ही बघू शकता हा पापड मी तळलेला आहे आणि हा या पद्धतीचा तळल्या गेलेला आहे. खूप जाडसर नाही किंवा खूप पातळही नाही. पातळ केले तर आलूचे पापड हे तेलामध्ये करपतात, त्यामुळे मीडियम साईजचे मी इथं पापड तयार करून घेतलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता हा पापड सुकल्यानंतर आणि तळल्यानंतर हा अशा पद्धतीने दिसतो. तर तुम्ही बऱ्याचदा बघितलं असेल की आलूचे पापड हे फुलत नाहीत. ते हे स्टेप जर तुम्ही फॉलो केल्या तर नक्कीच तुमचेही पापड खूप छान होतील. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा व इतरांना शेअर करा. मनापासून धन्यवाद.